जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जळकोट तालुक्यात या ठिकाणी आहोत आणि तुम्ही पाहताय की पूर्ण जिल्ह्यामध्ये सध्या ती चर्चा आहे ती म्हणजे जिल्हा परिषद निवडणुकीची. आणि सध्या जळकोट तालुक्यामध्ये तुम्ही पाहताय की माझ्यासोबत काही या ठिकाणी आता विजय उमेदवार आहेत, ते म्हणजे गुत्ती सर्कलमधले. आणि तुम्ही पाहताय की जळकोट तालुक्याची जी परिस्थिती पाहायला गेलं, सध्या आरोग्याच्या समस्या पाहायला मिळत आहेत, रस्त्यांच्या समस्या पाहायला मिळत आहेत. तर नक्कीच आता जनतेला अपेक्षा आहे की गेली चार वर्षानंतर ज्या निवडणुका लागल्या होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत आणि जनतेने जनतेचा जो कौल आहे तो तर दिलेला आहे. आता जबाबदारी आहे उमेदवाराची. सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहताय की पूर्ण तालुक्यामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, या अगोदर कोण होतं काय नाही ते सुद्धा तुम्ही ते पूर्ण पाहिलेलं आहे, त्यांचं कामकाज पाहिलेलं आहे. पण जनतेनं हा जो एक विश्वास सध्या काँग्रेसवरती ठेवलेला आहे या पूर्ण तालुक्यामध्ये मला वाटतं की दोन सर्कल तर सध्या तालुके हे आता काँग्रेसच्या हाती येत आहेत. काय सांगा?
मी पहिल्यांदा जळकोट तालुक्यातील तमाम मायबाप जनतेचे, मतदारांचे काँग भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. कारण ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, कुठलंही साधन संपत्ती नसताना आमचा कार्यकर्ता, तळागाळातला तळवाडी तंड्यावरचा कार्यकर्ता घरची भाकर खाऊन त्या ठिकाणी प्रचार केला आणि या ठिकाणी आमच्या विजयी उमेदवाराला करण्यामध्ये सामान्य कार्यकर्ता असेल, मतदार असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, मजूरदार असेल, या सर्व मायबाप जनतेनं प्रचंड असं आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, अमित भैया देशमुख साहेब, धीरज भैया देशमुख साहेब, खासदार काळगे साहेब आणि अभयदादा साळुंके साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी आज पंचायत समितीवर काँग्रेसचा या ठिकाणी फडकलेला आहे. आणि मला विश्वास आहे जिल्हा परिषदला सुद्धा तीनपैकी काँग्रेसला दोन गटामध्ये, माळीपरगा आणि आपल्या गुत्ती गटामध्ये प्रचंड असं तीन चार हजार मताच्या लीडनं जवळपास फरकानं आमचे उमेदवार निवडून आल्यात. समोर सत्ता, मंत्री, माजी मंत्री, आमदार, बलाढ्य शक्ती असताना सुद्धा ही एकाकी झुंज आमच्या सामान्य मायबाप जनतेच्या जीवावर आम्ही जिंकलो. आणि आम्ही पुढच्या काळामध्ये पाच वर्ष आमच्या शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कष्टकरी असेल, तरुण बेकार असेल, या या भागातील सर्व लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी हे पंचायत समितीचं हे जे मंदिर आहे हे भ्रष्टाचाराचं अड्डा बनला होता, हे आम्ही परमेश्वराचं पांडुरंगाचं मंदिर म्हणून या ठिकाणी आम्ही पवित्र जपू आणि भ्रष्टाचार मुक्त कारभार जळकोट तालुक्यामध्ये केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
दिग्गज पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा या ठिकाणी सभा घेतली होती आणि जिल्हा परिषदला असे मंत्री संत्री येऊन या ठिकाणी मोठ्या मोठ्या सभा घेत आहेत, पैशाची उधळपट्टी होते. तर कसं ह्या पूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेकडे पाहताय तुम्ही?
आणि खरं सांगायला म्हणजे हा जळकोट तालुका हा विलासराव देशमुख साहेबांना मानणारा तालुका आहे. साहेबांनी खूप साठवण तलाव या तालुक्यात केलेत, मोठे रस्त्याचं जाळ उभा केले, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये इथं लोकप्रतिनिधी आमच्या पक्षाचा नसल्यामुळं आम्ही आघाडीतून आमदाराला निवडून दिलो आणि त्या आमदारानंच आमच्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्याचं काम केले. म्हणून ह्या पराभव आहे हे मी मानतो की इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीच्या विरोधात हा जनसंतोष मतपेटीतून त्यांचं पीक विमा नाही, कर्जमाफी नाही, शेतकऱ्याला कुठलं मदत नाही, अनुदान नाही, म्हणजे गावागावात भांडणं, कुटुंबा कुटुंबात भांडणं लावण्याचं काम या लोकांनी केले. मला असं वाटतंय की हा विजय हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. हा मी एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आम्ही सगळेजण या ठिकाणी जनतेच्या सेवेमध्ये तत्पर राहू, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. आणि परत एक बार आमच्या ताब्यात पंचायत समिती दिल्याबद्दल जिल्ह्यामध्ये एक नंबरचं पंचायत समितीमध्ये काम आम्ही करून दाखवू.
सर, एकीकडे तुम्ही पाहताय की कशा पद्धतीचं जातीच्या नावाखाली लोक मतदान मागतायत, तर दुसरीकडे काँग्रेसने विकासाच्या नावाखाली ज्या पद्धतीची मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे, अनेक गावाचा तुम्ही संपर्क केल्यानंतर ज्यावेळेस प्रचार सुरू होता, अनेक आपण गोरगरिबांना आश्वासन दिलेले आहेत की त्यांची कामं पूर्ण होतील, काय सांगाल?
या इकडं.
शंभर टक्के जे आम्ही आश्वासन दिलोत त्याच्यावरती आम्ही येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये लोकांचं आम्ही काम करणार आहोत. गोरगरीब असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, आरोग्याच्या विषयी काही प्रश्न असतील, शंभर टक्के आपण प्रामाणिकपणे या सगळ्या गोष्टीला न्याय देणार आणि लोकांसाठी धडपडीनं काम करत आलोय, करत राहू. हे विजयाचं श्रेय मी माझ्या सर्व गुत्ती जिल गुत्ती घोणसी जिल्हा परिषद मतदारसंघातील बहादर मतदार यांना हा माझा विजय समर्पित करतो.